म्हणजे तुमची इच्छा होती राजकारणात यायची की कशा पद्धतीने तुम्ही ह्या निवडणुकीला उभे राहिलात?
आम्ही गेले काही वर्ष अनेक अशी सामाजिक छोटी मोठी, मी आणि माझे मिस्टर महेश बारणे छोटे मोठे असे सामाजिक कार्य उपक्रम राबवतो. परंतु ही आता जी संधी आली आहे ती पाहिलं तर अचानकच आलेली आहे.
म्हणजे ही संधी तुम्ही म्हणजे तुम्हाला निवडणुकीला उभं राहायचं होतं किंवा राजकीय महत्वाकांक्षा होती की कसं तुम्ही संधी म्हणताय, म्हणजे तुम्हाला नागरिकांनी उभं केलंय की तुम्ही स्वतःहून तुमची इच्छा होती?
हां, नागरिकांनी आम्हाला ही संधी दिलेली आहे की तुम्ही आमचं नेतृत्व करावं, ही त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्यामुळे आम्ही ह्याला सामोरे जात आहोत.
बर. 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 तुम्ही आता सामाजिक उपक्रमाची सध्या बोललात, एक उल्लेख केला, आम्ही सामाजिक उपक्रम केला, तर त्यामध्ये प्रामुख्याने कुठले असे सामाजिक उपक्रम तुम्ही राबवले?
हां, आम्ही काही वर्षापूर्वी दिव्यांगांसाठी काम केले आहे. परत
जसे की काय काम केले?
माननीय बच्चू कडू यांच्या संस्थेमध्ये आम्ही बरेच छोटे छोटे मोठे उपक्रम राबवले आहेत. परत लहान मुलांसाठी सायकलींचे वाटप केले आहे. आणि असे भजन कीर्तन अशी छोटी छोटी नाही का गावामध्ये छोटे छोटे उपक्रम राबवले आहेत. परत महिलांसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत.
ते काय सांगाल, ही तुमची पहिलीच निवडणूक आहे, तुम्ही कसा प्रचार करताय, लोक काय बोलतात तुमच्याशी?
नक्कीच ही माझी पहिली निवडणूक आहे. लोकांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि जेथे जेथे आम्ही जात आहे तेथे आमचं खूप मनापासून स्वागत केलं जात आहे आणि निवडणुकीला सामोरे जात आहोत, त्यामुळे त्यांनाही मनापासून खूप आनंद झाला आहे की एक नेत्यासारखी महिला की जे आपल्या सगळ्या समस्या जाणून घेऊ शकेल अशी महिला आता नेतृत्व करण्यासाठी निवडणुकीला सामोरे जात आहे, त्यामुळे तेही खूप आनंदी आहेत.
बर. बर. आपल्यासारखे. तुमच्या साधेपणाची फार चर्चा होती की तुम्ही फार साधेपणाने सगळ्यांना भेटता, बोलता आणि या प्रभागामध्ये पण चर्चा आहे, एक साधी उमेदवार आमच्या प्रभागाला मिळाली, तर तुम्ही साधं दाखवताय की खरंच साधं आहे की साधं राहायला आवडतंय?
नाही नाही, ते माझं नेचरच आहे, कारण की ती माझी खरंच राहणीमान आहे.
बर. बर.
म्हणजे मी हे कोणत्याही आव्हानात नाही आहे की इलेक्शन आहे म्हणून मी साधे राहते, हा माझा मूळचा स्वभाव आहे.
बर. मूळचा स्वभाव आहे. बर. आता तुम्ही राजकारणाला सामोरे जाताय, पण काही राजकीय पार्श्वभूमी?
तसं पाहायला गेलं तर माझ्या माहेरी मला राजकीय वारसा आहे. माझे बंधू 2 वेळा नगरसेवक पदाचा त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे, त्यामुळं मला त्याची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे, त्यामुळं त्याचं मला तसं पाहायला गेलं तर भरपूर अनुभव आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका. पण असं वाटलं होतं का की इकडं सासरी आल्यानंतर इकडं राजकारणात निवडणुकीला उभं राहावं लागेल किंवा अशी संधी मिळेल?
तसं काही वाटलं नव्हतं कधी, पण आली आहे संधी तर नक्कीच त्याचं सोनं करेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.